Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे हा मंगळवारचा आणि आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते. असंच रुटीन शेअर करते तुमच्यासोबत, असं काही स्पेशल नाही आहे. पण मी ठरवलं आहे की आजपासून तुम्हाला डेली व्लॉगिंग येत जातील. माझे प्रयत्न खूप करेल मी आणि रेसिपीही खूप छान छान घेऊन येईल. सर्व काही रेडी असतं आणि प्रयत्नही माझे खूप असतात, पण मेन प्रॉब्लेम हाच असतो की टाईम मिळत नाही. आता कृष्णाचा स्टडीही एका साईडला येऊन गेला आहे. पहिल्यांदा मी खूप फ्री असायची, जेवढा जमला तेवढा त्याचा स्टडी घ्यायची, पण आता दररोज घ्यावाच लागतो. प्लस स्कूलमध्ये काही ॲक्टिव्हिटीज असतात, कॉम्पिटिशन असतात, त्यानंतर आता एक्झाम आहे, तर सर्व गोष्टी हँडल कराव्या लागतात. आणि मुलांचं कसं असतं, जेव्हा त्यांना समजतं ना ते स्वतःहून सर्व करून घेतात, पण सध्या मला याचं स्व स्वतःला करायचं आहे मला, त्यामुळे मग सर्व स्वतःला बघावं लागतं. ते जसं की त्याची स्कूलही मीच अटेंड करते असं तुम्ही समजून चला. त्यानंतर बघा माझी सर्व कामं झाली घरातली आणि इथे बघा मी नवीन पार्सल आलेलं होतं माझं, फ्लिपकार्टवरून मी मागवलेलं होतं. बऱ्याच दिवसापासून माझं चाललेलं की रेसिपीजसाठी मला नवीन kitchen सेट घ्यायचा आहे, तर फायनली तो आलेला आहे. तर यामध्ये बघा जे पहिले मी तीन दाखवले तुम्हाला, त्यामध्ये डोसा पॅन आहे, एक कढई आहे, त्यानंतर एक छोटा पॅन आहे आणि एक चहाचं पण त्यांनी पॅन दिलेला आहे, त्यानंतर तडका पॅनही आहे, त्यावर स्टीलचं एक झाकण आहे आणि एक चमचा. हे सर्व मला वेगळं मागवलं आहे मी. आणि हे जे एक आहे ही कढई आणि हे काचेचं जे झाकण आहे तर हे मी वेगळं मागवलं आहे. ही कढई मला आठशे रुपयाला मिळाली फ्लिपकार्टवर, एक कढई आणि त्याचं झाकण हे आठशे रुपयाला आहे. आणि ते तर हे एक जे पार्सल आहे तर ते मला कधीच रिसीव झालं आहे, पण हे बाकीच्या पार्सलची मी वाट बघत होती आणि सर्व एकदमच दाखवेल असं होतं, म्हणून मग जेव्हा सर्व पार्सल आलं तेव्हा मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर तुम्हाला कसा वाटला हा kitchen सेट मला नक्की सांगा. आणि मी खूपच हॅपी आहे की बऱ्याच दिवसांनी ही विश माझी पूर्ण झाली की एवढं सर्व kitchen सेट मला एकदम भेटलेला आहे. आता वेळ होती तर त्यांना स्वच्छ करून ठेवण्याची आणि आधी घरात दूध आलेलं होतं तर ते मी तापवायला ठेवून मग kitchen सेट स्वच्छ करून ठेव. इथं आम्ही दोघं गप्पा मारून डिनरचा प्लॅनिंग करत होतो आणि तो फायनली डन झाला होता आमचा. संध्याकाळी आम्ही डिनरला गेलो होतो. इथे बघा आता kitchen सेट मस्त स्वच्छ करून ठेवेल, कारण ते कंपनीतून आलेले असतात आणि कोणी कोणी हात लावलेले असतात, त्यामुळे मग आधी स्वच्छ करून घ्यायचे कुठलंही पार्सल आलं तर. आणि त्याचे जे स्टिकर आहेत तर ते कशा प्रकारे काढायचे हे मी तुम्हाला पुढे सांगितलेलंच आहे व्लॉगमध्ये, तर तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. अशा प्रकारे बघा एक एक भांडं मी चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि कामही माझं डन झालंय. त्यानंतर नेक्स्ट पार्सल होतं ते म्हणजे माझं हे मसाल्यांच्या जारचं. तर जे मसाले मला मसाला दाणीत नाही ठेवायचे असत, त्यांना मी वेगळ्या डब्यांमध्ये फिल करून ठेवलं. आणि मग जेव्हा रेसिपी शूट करायची असते तर तो एक एक डब्बा काढून त्यासाठी मला स्पून शोधावा लागायचा, मग ते रेसिपीमध्ये ॲड करावे लागायचे. तर ह्या गोष्टी आता होणार नाही, तर मी डायरेक्टली ह्या जारने अशा प्रकारे ॲड करत जाईल मसाला आणि खूप सोपंही होईल आणि दिसायलाही खूप छान दिसेल. तर त्यांना बघा मी अशा प्रकारे क्लीन करून ठेवलं. लंचमध्ये आज उडदाची डाळ होती तर तिला मी भिजवून ठेवली होती. त्यानंतर बघा हे एक नवीन प्लांट मी आणलं होतं, तर त्यालाही मी व्यवस्थित लावून दिलं आहे. त्याच्या आजूबाजूला मस्त माती टाकून त्याला पाणी टाकून छान प्रकारे याच्यामध्ये लावून दिलेलं आहे. तेही काम माझं आज डन झालं होतं. त्यानंतर बघा मी तुम्हाला सांगितलंच कृष्णाची एक्झाम येते आता, तर त्याला असं प्रॅक्टिस पेपर स्कूलमधून भेटला होता. त्याच्या मी चार पाच सेट अशा झेरॉक्स करून घेतलेल्या आहेत आणि त्याला दररोज एक सॉल्व करायला देते. तर तुम्हीही अशा प्रकारे करू शकतात मुलांची एक्झाम येते तेव्हा, किंवा तुम्ही स्वतःही पेपर घरी काढू शकतात, नोट्स तयार करू शकतात आणि मुलांना ते सॉल्व करायला देऊ शकता. आता तुम्हाला वाटत असेल की तो एवढा लहान आहे आणि काय त्याला एवढं प्रॅक्टिस वगैरे, पण तेच खरं महत्त्वाचं आहे. जेव्हा तो प्रॅक्टिस करेल तेव्हाच तो स्वतः लिहायला शिकेल. तो अजून नर्सरीला आहे आणि त्याला ह्या गोष्टी अजून काहीच जमत नाही. म्हणजे असं समजून घ्या की मला शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे. जेव्हा तो घरी होता तेव्हा त्याला सर्व बोलता यायचं, म्हणजे वन टू थ्री पोएम्स वगैरे सर्व करायचा, पण रायटिंग ही त्याने कधीच केली नाही, तो करायचाच नाही. मी खूप ट्राय करायची त्याला, मी असंच जुनी नोटबुकही दिली होती पण तो करायचाच नाही. पण आता स्कूलला जातोय तर त्याला रायटिंगमध्ये जास्त इंटरेस्ट आला आहे, पोयम वगैरे म्हणण्यापेक्षा त्याला त्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे, तर तो ते चांगल्या प्रकारे करतो, म्हणून मलाही जरा इंटरेस्ट येतो आणि मी त्याच्या अशा प्रकारे नोट्स काढून ठेवते. ज्या दिवशी त्याचा जो पेपर आहे त्यानुसार मी कॅलेंडर घेऊन बसलेली होती आणि सर्व काही मी सॉल्व करून ठेवत होती. तर येस, आधी मी तुम्हाला बोललेली की स्टिकर कशी काढायचे, तर बघा अशा प्रकारे पॅन गरम करायचा आणि ते स्टिकर आपोआप निघून येतं. जरी तुमच्याकडून पॅन ओला झाला म्हणजेच ते स्टिकर ओलं झालं तर टेन्शन घ्यायचं नाही, फक्त ते स्टिकर ओलं असताना काढायचं नाही, नाहीतर अर्धा जो खालचा पांढरा भाग आहे तो तिथे चिपकून राहील आणि वरचं स्टिकर फक्त निघून येईल, मग ते नंतर काढायला थोडा त्रास होतो. तर स्टिकरला चांगलं सुकू द्यायचं, म्हणजेच त्या पॅनला चांगलं सुकू द्यायचं किंवा गॅसवर तसंच ठेवायचं. ते स्टिकर जसंही सुकेल तसं ते आपोआप पॅनला सोडून देतं आणि मस्त इझिली निघून जातं. तुमच्याशी बोलत बोलत मस्त गवती चहा, विलायची आणि अद्रकची चहा आमची इथं रेडी झाली आहे. बाहेर छान पाऊस पडत होता. इथे बघा दररोज रात्री मी त्याचा नऊ ते दहा स्टडी घेत असते, पण आज आम्हाला डिनरला जायचं होतं म्हणून आम्ही आज सात वाजता स्टडी करायला बसलो होतो. त्याचा होमवर्क मी ह्या वेळेमध्ये घेत असते आणि त्यानंतर त्याला कलर करायला शिकवते. मी डीमार्टमधून त्याला वेगळे बुक्स घेऊन आली आहे घरी स्टडी करण्याचे, त्यामध्ये पॅटर्न बुक्स आहे, त्यानंतर ड्रॉइंग बुक्स आहे, फक्त कलरिंग करण्याचे पण बुक आहेत, भरपूर आहेत.
तर त्यावर तो बिंदास कलर करतो, नंतर पेन्सिलने काहीतरी लिहित असतो. त्याचा फायदा मला एक असा झाला आहे की त्याच्या जे स्कूलचे मेन बुक्स आहेत, नोटबुक आहे, तो त्याच्यावर त्याच्या स्वतःच्या मनाने कधीच रेघा ओढत नाही. तर मला विचारल्याशिवाय तो त्यावर काहीच करत नाही. म्हणजे असं मुलं मोकळे राहतात. तर तुम्हीही त्यांना अशा प्रकारचे बुक्स घेऊ, जेणेकरून ते त्यांच्या मनाने त्याच्यावर काहीतरी लिहू शकतात. मुलांची खूप इच्छा असते ह्या वयामध्ये लिहिण्याची, इकडं तिकडं काहीतरी रेघा ओढण्याची, तर तुम्ही ते करू शकतात. त्यानंतर रात्री आम्ही आलो होतो डिनरला आणि ह्या व्लॉगला मी आता इथंच थांबवते. भेटूया लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.